नमस्कार, मी kirtisrecipe. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे kirtisrecipe. तर आज मी तुम्हाला फक्त उकडलेल्या बटाट्यापासून आगळा वेगळा असा उपवासाचा वाळवणी पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर बनवायला खूप सोपा आहे, झटपट बनणारा आहे, जास्त काही पसारा पसरवायची गरज नाही. अगदी कमी साहित्यामध्ये, जे घरामध्ये साहित्य आहे याच्यामध्येच हा वाळवणी उपवासाचा पदार्थ बनवून तयार होतो. तर रेसिपी दरवेळेस सारखी खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे. फक्त लहान सहान काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या टिप्स तुम्हाला पूर्ण पाहण्यासाठी तर रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kirtisrecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाटा कुठला घ्यायचा, घेताना कोणता निवडायचा, तर बटाटा हा आपल्याला जाड सालीचा घ्यायचा आहे, म्हणजे तो मध्ये पांढरा बटाटा निघतो. आता बटाटे हे दोन प्रकारचे असतात, तर पातळ सालीचा पण असतो आणि जाड सालीचा असतो. तर आता आपल्याला हे बटाट्याचा जो आपण पदार्थ वाळवणी उपवासाचा जो पदार्थ बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला जाड सालीचा बटाटा लागणार आहे. आता इथं बटाटा बघा एक दोन पाण्याने धुवायचा आणि कुकरमध्ये आपल्याला हा बटाटा उकडण्यासाठी ठेवायचा आहे. आता इथं कुकर घ्यायचा, कुकरमध्ये बटाटे शिजण्यापुरतं पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये बटाटे घालायचे आणि झाकण लावून कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमचे बटाटे थोडे आकाराने छोटे असतील तर तुम्हाला तीन शिट्ट्या बास होतात आणि जर तुमच्या याच्यापेक्षा मोठाले जर बटाटे असतील तर चार पण शिट्ट्या करून घ्यावं लागणार आहेत. कारण कसं, बटाटे हे आपल्याला कच्चे कसलेच राहिले नाही पाहिजेत, मध्ये निबर बटाटा राहिला ना पाहिजे, एकदम मऊ शिजला पाहिजे. बटाटे उकडून बघा त्याचं मी साल वगैरे काढलेला आहे आणि साल काढून एका ताटामध्ये घेतले. आता इथं आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि आपल्याला खिसणी घ्यायची आहे. आता इथं आपण बघा खोबरं खिसण्याची जी आपली रेग्युलरची घरामध्ये जी खिसणी असते, तर त्याच खिसणीने आपल्याला हे बटाटे पूर्ण खिसून घ्यायचे आहेत. आता ह्या बटाट्याचा असं आपल्याला खिस करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला उन्हाळी वाळवणातील पदार्थ कोणीही बनवायचा सांगितला नसेल एवढी सोपी पद्धत आहे आणि आगळी वेगळी अशी नवीन पद्धत आहे आणि हा उन्हाळी वाळवणातील नवीन पदार्थ आहे, तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आता इथं बटाटे आपण पूर्ण खिसून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत आणि ताटामध्ये खिसून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो बटाटा खिसून घेतलेला आहे तर तो आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिट आपल्याला हाताने हा फक्त असा मिक्स करून घ्यायचं, हाताने असं चुरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापर करायचा नाही आणि याच्यामध्ये तिखट मीठ घालायच्या अगोदर आपल्याला हा किसलेला जो बटाटा आहे तर एकदम असं याचा मऊ असं गोळा बनवून घ्यायचा आहे. असं म्हणजे मिश्रण मऊ होईपर्यंत आपल्याला हे हाताने फक्त असं मिक्स करत राहायचं आहे. याने काय होतं, मऊसूत हे मिश्रण तयार होतं आणि तुम्हाला मी शेवटी दाखवणारच आहे याचं मिश्रण आपल्याला कसं हवं आहे. तर इथं पाहू शकतात बघा, आपण जसं गव्हाचं पीठ मळतो की नाही तर त्याच्यापेक्षा पातळ हे थोडंसं पातळसर हे पिठाचं असं म्हणजे पीठ मळल्यासारखंच आपल्याला मळून घ्यायचं आहे एका हाताने आणि हे चमच्याने किंवा मॅशरने कशानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं नाही. तर आपल्याला हे हातानेच ही प्रोसेस जी आहे तर हातानेच करायची आहे. एकदम असं हे मऊ सूत असं हे मिश्रण तयार होतं. इथं मी तुम्हाला चमच्याने दाखवते. एकदम असं जी गव्हाची कणिक आपण मळल्यानंतर पीठ भिजल्यानंतर असं थोडंसं असं पातळसर पीठ जसं तयार होतं तसंच हे मिश्रण तयार होतं. आता इथं आपल्याला काही याच्यामध्ये साहित्य घालायचं आहे. तर इथं एक चमचा जिरे घालायचे. जर तुमच्याकडे जिरे उपवासाला जमत नसतील तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. नंतर हिरवी मिरची आपल्याला थोडीशी मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आणि ती पण घालायची. एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि एक चमचा आपल्याला एक ते दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर जर उपवासाला चालत नसतील तर तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आता इथं आपल्याला हे काय करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून दाखवलेलं आहे. आता नंतर हाताने आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात हाताने मी पूर्ण हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. तिखट मीठ घातल्यानंतर सर्व एकजीव करून घेतलेला आहे. तर चला मग आता आपण बघा, आज मी तुम्हाला उन्हाळे वाळवणातील बटाट्याचे पापड कसे बनवायचे तर ते मी बनवून दाखवणार आहे. तर आता आपण इथून पाठीमागे कसं आपण बटाट्यामध्ये साबुदाणा भाजून त्याचं मिक्सरला बारीक पीठ करून आपण ते बटाट्यामध्ये मिक्स करून ते पापड बनवलेले आहेत. पण नुसते बटाट्याचे, फक्त बटाटा उकडून आपण फक्त बटाट्याचेच हे पापड बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण भगरीचा किंवा साबुदाण्याचा कसलाही वापर केलेला नाही किंवा पाण्याचा देखील वापर केलेला नाही. तर फक्त बटाटे उकडून आज आपण फक्त बटाट्याचेच पापड बनवत आहोत. तर हे पापडाला कसलेच असे चिरा जात नाही, तडा जात नाही आणि खायला तर भन्नाट असे पापड लागतात, अप्रतिम अशी चव लागते. तर चला आता इथं आपल्याला पापड बनवायचे आहेत. आता पापड बनवायच्या पण मी तुम्हाला दोन तीन पद्धत सांगणार आहे, तीन ते चार पद्धतीने बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट बनतात. तुम्ही एका वेळेला एक पापड करू शकतात किंवा पाच पाच दहा दहा पापड म्हणलंच तरी सुद्धा तुम्ही एकाच वेळेस पाच दहा पापड करू शकतात. तर मी सर्वात सिक्रेट ती नवीन पद्धत आहे तर ती तुम्हाला शेवटी सांगणारच आहे.
आता इथं बघा मी घरातच फॅनच्या हवेला मेन कापडाचा असं पॉलिथिनचा कागद अंथरलेला आहे. पोळपाट घ्यायचा, एका वाटीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि जे बटाट्याचं मिश्रण आहे हे पापडाचं, तर काय करायचं, दोन पॉलिथिनच्या अशीच बॅग घ्यायची, ती कट करायची आणि त्याचे दोन तुकडे कट करायचे. एक पोळपाटावर ठेवायचा, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे त्याचा थोडासा गोळा करून घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं, पण तेल अजिबात म्हणजे न विसरता तेल लावायचं आहे. तेल थोडंसं लावायचंच नाही तर मग काय होईल, आपल्याला याच्यावरून सुद्धा एक पॉलिथिनचा कागद टाकायचा आहे आणि तुम्ही अगदी हे प्लेटने दाबून सुद्धा हे पापड बनवू शकतात. आणि आता बघा हा पापड मी तुम्हाला अगदी हाताने एका बोटाने हा पसरून दाखवलेला आहे, तर अगदी झटकीपट हे पापड बनतात. आणि जर तुमच्याकडून तेल जर थोडंसं म्हणजे कमी लागलं या बॅगला म्हणजे ह्या पॉलिथिनच्या ह्या कागदाला, तर मग तो उलटताना थोडासा असं चिटकलं जाईल, त्याच्यासाठी तेल आवर्जून न चुकता तेल हे लावायचं आहे दोन्ही कागदाला पण. आणि आता मी सर्वात एक महत्त्वाची सिक्रेट गोष्ट सांगणार आहे. तर बघा इथं आपल्याला एक भगरीचा जो पुडा असते, पॅकेट असतं, तर मी तो घेतलेला आहे आणि तो गोल आकाराचा कट करून घेतला. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे बटाट्याचं मिश्रण आहे तर ते बटाट्याचं मिश्रण घालायचं आणि कात्रीने त्याला असं थोडंसं मोठा कट मारून घ्यायचा आहे. म्हणजे कसं आपल्याला या मिश्रणाचे गोळे बनवायची गरज पडणार नाही. आणि जो आपण घरातच फॅनच्या हवेला म्हणजे आपण पापड सुकवण्यासाठी जो पॉलिथिनचा कागद टाकलेला आहे तर त्याच्यावर आपल्याला काय करायचे आहे, त्या मिश्रणाचे गोळे असे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हे गोळे एकदाच असे पाच पाच सात सात दहा दहा तुम्हाला काय जे पापड एकदाच बनवून घ्यायचे आहेत तर त्यानुसार तुम्ही हे बनवून घ्यायचे. फक्त हे काय करायचे, मिश्रणाचे गोळे न बनवताना त्याच्यावर थोडंसं तेल लावायचं आणि पॉलिथिनचा मोठा कपडा घ्यायचा आणि तो त्याच्यावर टाकायचा. आता इथं बघा मी मिश्रणाचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आपल्याला तेल लावायचं आहे आणि एक मोठा पॉलिथिनचा कागद घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं असं त्या तेल लावलेलं आहे त्या मिश्रणाला आणि त्याच्यावर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. आता हे जवळपास तीन ते चार गोळे होते तर त्याच्यावर पुरेल एवढं मी पॉलिथिनचा कागद घेतलेला आहे. आता तुम्ही जर जास्त मोठा घेतला पाच सात आठ दहा मिश्रणाचे गोळे ठेवले आणि त्याच्यावर जर तुम्ही मोठा पॉलिथिनचा कागद घेतला तर एकाच वेळी तुम्ही त्या गोळ्यांवर मेन कापडाचा असा कागद अंतरायचा, टाकायचा आणि त्याच्यावरून ताट नुसतं दाबून दाबून तुम्ही एकाच वेळेस दहा दहा पंधरा पंधरा पापड करू शकतात. आता इथं एकाच वेळी मी तुम्हाला पाच पापड करून दाखवलेले आहेत.
अगदी झटपट बनतात आणि हे पापड तुम्ही एक किलोचे फक्त तुम्ही अर्ध्या तासामध्ये एक किलोचे दीड किलो बटाट्याचे पापड हे बनवू शकतात. आणि हे पापड वाळायला काही जास्त उन्हाची गरज नाही आणि पापड बनवायला सुद्धा काही जास्त मेहनत लागत नाही. अगदी फॅनच्या हवेला एका दिवसातच हे फॅनच्या हवेला सुकून असे तयार होतात. फक्त दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये थोडेसे आपले अर्धा तास उन्हामध्ये घालायचे सुकण्यासाठी. आणि हे पापड तुम्ही वर्षभर नाही दोन वर्ष पण हे पापड तुम्ही वापरू शकतात. वाळल्यानंतर एका कॅरीबॅगमध्ये भरायचे आणि बंद डब्यामध्ये ठेवायचे. एक ते दोन वर्ष आरामशीर टिकू शकतात. आता इथं पापड हे बघा वाळून तयार झालेले आहेत. तर पाहू शकतात कलर पण सुरेख असा आलेला आहे. आणि फक्त एक किलो बटाट्याचे बघा मोठं एक टोपलं भरून जवळपास शंभर ते दीडशे पापड होतात. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर मैत्रिणींनो मला तुम्ही एक सांगा, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी पटकन साईडची बेल वाजवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला हे पापड लगेच तळून पण दाखवणार आहे. इकडं तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मस्त तापलेलं आहे आणि गॅस मंद ठेवायचा आहे. तेलामध्ये हा पापड सोडायचा आणि पटकन पलटी करायचा आणि पटकन तो काढून घ्यायचा. आता हा पापड तुम्ही वरण भातासोबत, खिचडीसोबत, कुठलं म्हणजे जेवणासोबत किंवा उपवासाला जर तुम्ही, आता याच्यामध्ये मी जिरे आणि कोथिंबीर घातलेली आहे. जर तुमच्याकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही घालू नका आणि जर खात नसतील तर घालू नका आणि जर खात असतील तर घाला. आणि जर तुम्हाला हा उपवासाला नसेल क खायचा पापड तर वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा उपवासासाठी तुम्ही कुठल्याही फराळासोबत हा पापड तुम्ही नक्की खाऊन बघा. तर खूप रेसिपी अशी म्हणजे खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे, कमी साहित्यात बनणारी बनणारी आहे. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओची लिंक शेअर करा. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. आता मी तुम्हाला हा पापड लगेच मी तुम्हाला मोडून पण दाखवते. तर हा पापड कमी तेलकट होतो, अजिबात तेल लागत नाही याला, म्हणजे जास्त तेलकट होत नाही आणि एकदम असा कुरकुरीत खुसखुशीत हा पापड बनतो. खायला एकदम असा क्रिस्पी कुरकुरीत लागतो आणि एकदम असा खुसखुशीत. हातावर बघा मी तुम्हाला लगेच त्याचे असे तुकडे पण करून दाखवते आणि चव तर अप्रतिम भन्नाट अशी लागते. तर एकदा नक्कीच बनवून बघा. आणि हे पापड वाळवायला काही जास्त मेहनत लागत नाही, कमी उन्हामध्ये वाळले जातात. तर रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर धन्यवाद.